अभिनेत्री mukta barve हिला ओळखत नाही असा प्रेक्षक भेटणं शक्यच नाही, कारण या अभिनेत्रीने फक्त चित्रपटच नाही तर मालिका, नाटक आणि मोठा पडदा हे तिन्ही क्षेत्र आपल्या अभिनयाच्या जोरावर अक्षरशः गाजवले आहेत. जोगवा, मंगलाष्टक, वन्स मोर, मुंबई पुणे मुंबई, nach ga ghuma, डबल सीट हे मुक्ताचे गाजलेले चित्रपट. तर एका लग्नाची दुसरी गोष्ट, अजूनही बरसात आहे, अग्निहोत्र, आभाळमाया, रुद्रम या गाजलेल्या मालिका, सखाराम बाइंडर, फायनल ड्राफ्ट अशी अनेक नाटकं मुक्तानं गाजवली आहेत. पण या सर्व प्रवासात मुक्ताचं नाव कधीही कोणत्या अभिनेत्यासोबत जोडलं गेलं नाही किंवा मुक्ताच्या अफेअरची कधी चर्चाही रंगली नाही. आज मुक्ता वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी देखील सिंगल आहे. मग यामागचं कारण काय असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडलाय. या प्रश्नाचं उत्तर खुद्द मुक्तानं एका मुलाखतीत दिलंय. मुक्ताचा जन्म सतरा मे एकोणीसशे एकोणऐंशीला पुण्यात झाला. आज ती पंचेचाळीस वर्षाची आहे. मुक्तानं तिचं एक जुनं अफेअर असल्याचं म्हटलं, पण हे अफेअर तिचं अभिनय क्षेत्राशी असल्याचं तिनं म्हटलं होतं. त्यानंतर चाहत्यांचा थोडासा हिरमोड झाला. त्यानंतर मुक्तानं सांगितलं की मी आता जेवढी सुखी आणि आनंदी आहे त्यापेक्षा माझा आनंद आणि सुख वाढवणारा असेल तरच मी लग्न करेन. तर मग तुम्हाला यावर काय वाटतं? तुम्ही देखील मुक्ताचे चाहते आहात का? तुम्हाला मुक्ताची कोणती भूमिका, चित्रपट, मालिका खूप आवडते हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.